हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला घरच्या घरी अगदी सुंदर अशी राखी बनवून दाखवणार आहे. तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे राखी बनवायला शिकायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्कीच बघा. आता आपल्याला राखी बनवण्यासाठी कशा कशाचा वापर करायचा आहे ते बघूया. त्यासाठी इथे मी लोकरचा असा एक 30 सेंटीमीटरचा तुकडा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर लोकर नसेल तर त्याच्याऐवजी दुसरा कुठला कलरफुल धागा असेल तुमच्याकडे तर त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता इथे आपल्याला हे बाजूला ठेवूया. आता इथे हे मी काही मणी घेतलेले आहेत, मोती, गोल्डन मोती आहेत, 4 घेतलेत. हे रेड कलरचे क्रिस्टल आहेत, 2 घेतलेत ते. येलो कलरचा एक क्रिस्टल घेतला आहे आणि मोती कॅप घेतल्यात 2. आणि इथे आपल्याला मोती ओवण्यासाठी एक मी तार घेतलेली आहे. तुमच्याकडे जर बारीक सुई असेल तर सुईचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. येथे ही माझ्याकडे थोडी मोठी सुई आहे आणि ही सुई ह्याच्यामध्ये बसणार नाही या धाग्यामध्ये, त्याच्यासाठी मी येथे ही तारेचा वापर करणार आहे मोती ओवण्यासाठी. चला तर आता आपण राखी कशा प्रकारे बनवायची ते बघूया. त्यासाठी अगोदर आपल्याला ही जी तार आहे बारीक, ती तार आपण या धाग्यामध्ये अडकून घ्यायची. ते आपण अशा प्रकारे अगोदर ओपन करून घेऊया आणि ज्याप्रमाणे आपण सुई ओवतो त्याप्रमाणे ही तार अशा प्रकारे धाग्यामध्ये अडकवून घ्यायची. या पद्धतीने या तारेमध्ये हा धागा मी अडकवलेला आहे. आता तो ॲडजस्ट करायचा आहे अशा प्रकारे, जेणेकरून तो निघणार नाही. या पद्धतीने हे मी असं तारेमध्ये धागा घालून घेतला आहे. आता आपल्याला राखी बनवायची, त्यासाठी अगोदर कुठले मोती घालायचे ते बघूया. इथे मी हे गोल्डन मोती घालून घेत आहे. या प्रकारे हे 2 मी गोल्डन मोती घालून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला हा रेड कलरचा जो क्रिस्टल बीड आहे तो घालायचा आहे. या पद्धतीने घातला आहे. आता ही मोती कॅप जी आहे ती आपल्याला या क्रिस्टल बीडला घालायची. आतली बाजू जी आहे ती आपल्याला या पद्धतीने घालून घ्यायची.
या पद्धतीने आता हा जो येलो कलरचा मोती आहे तो घालूया. आता आपण या बाजूला जसं घातलेलं आहे तसं सेम दुसऱ्या बाजूलाही घालून घेऊया. इथे आपल्याला अगोदर ही मोती कॅप घालायला लागेल. आता ही मोती कॅप आपल्याला उलटी घालून घ्यायची, बाहेरच्या बाजूने अशी घालून घ्यायची, वरच्या बाजूने. या प्रकारे थोडी सेट करून घ्यायची व्यवस्थित अशी ती. आता याच्यामध्ये आपण हा रेड कलरचा क्रिस्टल घालूया. हा ओव्हल शेपचा हा क्रिस्टल आहे. या पद्धतीने क्रिस्टल बीड घालून झाल्यानंतर आता हे दोन मोती आहेत गोल्डन कलरचे, ते घालून घेऊया. तुम्हाला राखी जशी आवडते तशी तुम्ही डेकोरेट करू शकता, तुमच्या आवडीनुसार ती डेकोरेट करू शकता, बनवू शकता. आता ही जी तार आहे ते आपण काढून घेतली. आता हे मोती आपल्याला मधोमध असे सेट करून घ्यायचे. दोन्ही बाजूला हा जो लोकरीचा तुकडा आहे तो व्यवस्थित असा सेट करून मधोमध अशी राखी आपल्याला सेट करायची. आता हे मोती निघू नये म्हणून या ठिकाणी आपल्याला गाठ बांधायची. ही गाठ बांधत असताना व्यवस्थित अशी काळजी घ्यायची, नाहीतर गाठ अलीकडच्या बाजूलाच लागली जाते आणि मोती इकडे तिकडे होतात. त्यामुळे ती अशा पद्धतीने गाठ बांधल्यानंतर ती खाली ठेवून या पद्धतीने थोडी हलकी हलकी पुढे सरकवून घ्यायची, जेणेकरून ती मण्याच्या बाजूलाच गाठ पॅक होईल. अशा पद्धतीने ती व्यवस्थित सेट करून गाठ पॅक करायची. या पद्धतीने आता ही आपल्याला अशी पॅक मण्याच्या बाजूला दाबून घ्यायची. या पद्धतीने ही गाठ बांधून घेतली. आता दुसऱ्या बाजूलाही आपण अशाच प्रकारे गाठ बांधून घेऊया. अगदी मण्याच्या बाजूला पकडूनच आपल्याला ती गाठ बांधायची आणि अशा प्रकारे ती पुढच्या बाजूला सरकत सरकत घ्यायची.
तुम्हाला अशाच आणखीन काही राख्यांचे डिझाईन बनवायचे असतील तर तुम्ही क्लासही जॉईन करू शकता. फक्त 299मध्ये मी तुम्हाला राखी शिकवणार आहे. आणि तुम्हाला जर मटेरियल घेऊन करायचे असेल तर मटेरियलचे एक्स्ट्रा चार्जेस लागतील. या पद्धतीने सुंदर अशी राखी आपण बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता किती राखी छान दिसत आहे. ही राखी तुम्हाला मी हातावरती बांधूनही दाखवते. किती छान दिसत आहे ते बघा. अगदी घरच्या घरी विकतच्या सारखी राखी आपण बनवलेली आहे. तुम्हाला सुद्धा अशा प्रकारच्या राख्या सुंदर बनवायच्या असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि राखी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you.